श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हाय, हॅलो, नमस्कार. चला तर मग आता शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. तर आता आम्ही निघालो आहे. इकडे विजय दादा आहे. हे का, चला मग. श्रावण महिन्यातला हा दुसरा शनिवार आहे. आपण गेल्या शनिवारी पण गेलो होतो आणि हे पहिल्या शनिवारी पण गेलो होतो. हे दुसरा शनिवार आहे. आणि साक्षी दिदी पण काल लातूरहून आली आहे. हे बघा, मस्त आता शनिदेवाची पूजा करून घेत्यात दोघं बहीण भाऊ. दीपत लावली, परत तेल घेऊन गेलतो देवासाठी, नारळ, साखर, अगरबत्ती. हे बघा, हे शनिदेवाचं मंदिर आहे देवणीचं. आणि बघा, इथे एकदम शांत असं वातावरण आहे. काय करावं बघा, नारळ नासकं निघालं खराब. विजयदादाने ते पण घाण पुसून काढलेले. हे बघा, देवणी तालुक्यातलं देवणीमधलंच हे आहे, हे मंदिर आहे शनिदेवाचं. आणि कमीत कमी इथं बघा किती गावचे लोक जातात. आजूबाजूचे जेवढे गाव खेडेपाडे आहेत, जेवढे खेडेपाड्याचे लोक आहेत सगळे तिथं जातात शनिदेवाच्या मंदिरामध्ये. एकदम शांत आणि छान वातावरण आहे. मी सगळीकडलं तुम्हाला हे गोल मंदिराच्या भोवतालचे सगळे झाडं वगैरे दाखवत आहे बघा. हो का, ऊन बी चांगलं कडक पडलंय. आमची ऑटो रिक्षा इकडं थांबलेली आहे. हो का.
मस्त दोघं बहीण भाऊ देवाचं दर्शन घेतल्यात आणि मस्त बसल्यात. हे बघा किती छान आहे बघा, एकदम मस्त आहे. छान आहे का नाही सांगा पटकन कमेंटमध्ये. आताच आम्ही शनिदेवाला जाऊन आलो. शनिदेवाचं मंदिरला गेलो, नंतर दर्शन घेतलं, नारळ फोडलो आणि तोपर्यंत बघा हे पोचा आला होता. हो का, हे 550 रुपयाला भेटला. चांगला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघत राहा. आता हे कसं लावायचं तेच कळणार आहे. हे असले असे दोन आले तर इथे एक आहे, इथे एक आहे. दोन आहेत हे. आणि हे एक आहे. आता हे बघूत आपण कसं जुडवायचं ते जुडवून घेऊया. आला का नाही जुडवायला? बघते आता मी येते का. आला आला. छान आहे का नाही? आणि जुडवायला बी छान आलं मस्त आहे का? तर छान आहे का नाही सांगा आणि मला परवडला का नाही सांगा. हे 550 रुपयाला भेटलं आहे. आणि कमेंट करून सांगा चांगलं क्वालिटी आहे का नाही. ह्याच्यावर नाव तर काही नाही, हो का, इकडून बी नाव नाही आणि इकडून बी नाही. आणि हलका फुलका आहे, जास्त हे बी नाही.
हे विजय दादांनी मागवलाय फ्लिपकार्टहून. तर बघा, मला परवडला का नाही सांगा नक्की कमेंट करून. आणि आपलं चॅनल असंच बघत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.